नमस्कार, लोकमत डॉट कॉममध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुप्रीम कोर्टाने एक मोठा निर्णय आरक्षणाबाबत दिलेला आहे आणि याच निर्णयासंदर्भात आपण न्यूज अँड व्ह्यूजमध्ये काही गोष्टी समजून घेणार आहोत. संपादक ashish jadhao यांच्याकडनं याचं विश्लेषण समजून घेणार आहोत. निर्णय असा आहे की एस सी आणि एस टी आरक्षणामध्ये आता उपश्रेणी करता येईल, सब कॅटेगरी करता येईल आणि याचा अधिकार राज्य सरकारांना असेल, असा ऐतिहासिक निर्णय हा सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. या निर्णयाचा नेमका अर्थ काय आहे, याचे दूरगामी परिणाम काय असतील ते आपण समजून घेणार आहोत. आणि याच निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने S C S T आरक्षणामध्ये जे क्रिमी लेअर आहे ते देखील ओबीसी आरक्षणाप्रमाणे ठरवता येईल असंही स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या निर्णयाचा अर्थ काय? दुसरीकडे सध्या लोकसभेचं अधिवेशन सुरू आहे, संसदेचं अधिवेशन सुरू आहे. लोकसभेमध्ये जात गणनेवरनं सध्या काँग्रेसने आक्रमक भूमिका घेतली आहे. या निर्णयामुळे सरकारला आता जर या कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी करायची असेल तर जात गणना करावी लागणार आहे का, ती बंधनकारक असेल का, त्याशिवाय पुढचं अंमलबजावणी होऊ शकणार आहे का आणि याचे समीकरण काय असतील, यामुळे समीकरणं बदलतील का, राजकीय याचे परिणाम काय होतील, या सगळ्याची चर्चा आपण करणार आहोत. सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय दिलेला आहे, या निर्णयातनं आता उपश्रेणी करता येईल, राज्यांना अधिकार मिळाले, हा तर भाग स्पष्ट झाला आहे. याचे दूरगामी परिणाम काय होणार?
सचिन, एक तर आजचा निर्णय हा यासाठी सुद्धा ऐतिहासिक आहे की आपल्याला माहिती आहे की सध्या देशभरात जे सामाजिक आरक्षण राजकीय आहे ते खऱ्या अर्थानं एस सी आणि एस टीचंच आहे. अनुसूचित जाती म्हणजे एस सी, शेड्यूल्ड कास्ट आणि अनुसूचित जमाती म्हणजे शेड्यूल्ड ट्राईब्स. तर या दोन कॅटेगरीच्या संदर्भामध्ये आपण विधिमंडळात, संसदेमध्ये सुद्धा ते राजकीय आरक्षण हे लागू केलेलं आहे. आणि म्हणून मग एस टी आणि एस सीमध्ये ज्या जाती प्रबळ आहेत त्यांना जास्त लाभ, ज्या जातींची लोकसंख्या कमी आहे किंवा त्या मागास आहेत तर त्यांना कमी लाभ असं होतं. बऱ्याच वेळेला असंही होतं, आणि हे देशभर आहे, कोण्या एका राज्यात नाही आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की काही निवडक जातींचंच प्रमाण हे नोकऱ्यांमध्ये किंवा शिक्षणामध्ये दिसतं, कारण त्या जातींमध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा त्या जातींमध्ये श्रीमंत वर्ग वाढलेला आहे किंवा ती जात संख्येनं कमी असली किंवा मागास असली तरी ऐहिकदृष्ट्या किंवा ज्या भागामध्ये ती राहते तिथं तिचं प्राबल्य असल्यामुळे त्यांचा कोटा वाढलेला असतो. अशी एक मागणी या सब कॅटेगरायझेशन, ज्याला आपण उपश्रेणी म्हणतो, अशी होत होती की एस सी एस टीमध्येही ओबीसी प्रमाणे जर का काही राज्यांनी जसं सब कॅटेगरायझेशन केलेलं आहे, उपश्रेणी केलेलं आहे, तर ज्या एस सी आणि एस टी मधल्या जातींच्या लोकसंख्येचं प्रमाण आहे त्या प्रमाणात त्यांना शिक्षणात आणि नोकरीमध्ये आरक्षणाचं प्रमाण ठरावं, यासाठी ही उपश्रेणी महत्वाची होती. त्या संदर्भातला निर्णय हा दोन हजार चार मध्ये पाच सदस्यीय घटनापीठ होतं सुप्रीम कोर्टाचं, त्यांनी एस सी आणि एस टी मध्ये अशा पद्धतीचं सब कॅटेगरायझेशन किंवा सब क्लासिफिकेशन उपश्रेणी करण्यास नकार दिला होता. आज मात्र सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या सात सदस्यीय घटनापीठानं सहा एक हा निर्णय दिलेला आहे की होय, एस सी आणि एस टी मध्ये तुम्ही सब कॅटेगरायझेशन म्हणजेच उपश्रेणी करू शकता, त्याला सुप्रीम कोर्टाची मान्यता असेल. आम्ही दोन हजार चारचा पाच सदस्यीय घटनापीठाचा निर्णय पलटवतो आहोत, उलटवतो आहोत आणि आता राज्य सरकारांना हा अधिकार असेल की त्यांच्या राज्याअंतर्गत एस सी आणि एस टी प्रवर्गात ते सब कॅटेगरायझेशन म्हणजेच उपश्रेणी करू शकतात, जेणेकरून मूळ आणि गरजू प्रवर्गांना आरक्षणाचा अधिक लाभ मिळेल. आणि याचं स्पष्टीकरण देत असताना आज घटनापीठाने दोन बाबी महत्वाच्या मांडलेल्या आहेत, मला त्या ग्राफिक्सच्या माध्यमातूनही सांगायच्या आहेत. त्यामध्ये घटनापीठानं असं म्हटलेलं आहे, एस सी एस टी श्रेणीमध्ये अनेक जाती आहेत ज्या खूप मागासलेल्या आहेत. या जातींच्या सक्षमीकरणाची नितांत गरज आहे. ज्या जातीला आरक्षणात वेगळा वाटा दिला जात आहे त्या जातीच्या मागासलेपणाचा पुरावा असायला हवा. त्यामुळे शिक्षण आणि रोजगारातील कमी प्रतिनिधित्व याचा आधार मानला जाऊ शकतो. केवळ एका विशिष्ट जातीच्या जास्त संख्येवर याचा आधार घेणे चुकी चुकीचे ठरेल. आणि दुसरं निरीक्षण जे नोंदवलेलं आहे घटनापीठाने ते फार महत्वाचं आहे. घटनापीठ असं म्हणतंय, अनुसूचित जाती म्हणजेच अनुसूचित जाती म्हणजे शेड्युल्ड कास्ट, अनुसूचित जाती प्रवर्ग समान नाही. काही जाती ह्या जास्त मागासलेल्या आहेत, त्यांना संधी देणं योग्य आहे. इंदिरा साहनी निर्णयात आम्ही ओबीसींच्या उपवर्गीकरणाला म्हणजे सब कॅटेगरायझेशनला ओबीसीमधल्या मान्यता अर्थात परवानगी दिली. ही प्रणाली अनुसूचित जातींसाठीही लागू होऊ शकते. काही अनुसूचित जातींना शतकानुशतके इतके अनुसूचित जातींपेक्षा जास्त भेदभाव सहन करावा लागत आहे. आम्ही पुन्हा स्पष्ट करतो की जर कोणत्याही राज्याला आरक्षणाचे वर्गीकरण करायचे असेल तर त्यांना प्रथम माहिती गोळा करावी लागेल, त्यांना इम्पिरिकल डेटा हा पुन्हा नमुना सर्वेक्षणातून हा करावा लागेल. म्हणजेच प्रथम माहिती गोळा करावी लागेल. रेल्वेच्या डब्याबाहेर उभे असलेले लोक आत जाण्यासाठी धडपडत असतात, पण जे आत जातात त्यांना इतरांना आत येण्यापासून रोखायचे असते. ज्यांना सरकारी नोकरी मिळाल्या आहेत आणि जे अजूनही गावात मजूर म्हणून काम करत आहेत अशा दोघांनाही परिस्थिती वेगळी आहे. आणि म्हणूनच हे सबकॅटेगरायझेशन पाहिजे की लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये किंवा त्या त्या प्रमाणात ते ते विद्यार्थी आणि ते ते उमेदवार तिथे तिथे येतील तशा पद्धतीनं सब क्लासिफिकेशन किंवा सब कॅटेगरायझेशन करून तसं प्रमाण हे शिक्षणात आणि नोकरीत हे ठेवलं पाहिजे, असं एक प्रकारे सुप्रीम कोर्टानं आज हा निर्णय दिला. आणि या निर्णयाचा आणखीन एक मोठा अर्थ असा झालेला आहे की एक केस स्टडी जर का आपण विचारात घेतली महाराष्ट्राची, तर ती मी अधिक स्पष्टपणे महाराष्ट्रात सध्या आपलं आरक्षणाची स्थिती काय आहे, महाराष्ट्रात सब कॅटेगरायझेशन कसं जातींचं जमातींचं झालं आहे आणि त्यावरती आजच्या निर्णयाचा काय परिणाम होऊ शकतो हे तर मी सांगणारच आहे. पण आजच्या निर्णयाने सर्वात महत्वाची बाब ही झालेली आहे की ओबीसीमध्ये सब कॅटेगरायझेशन हे अकरा राज्यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रासह अकरा राज्यांनी काही प्रमाणामध्ये ओबीसी मध्ये किंवा ओबीसी प्रवर्गात सब कॅटेगरायझेशन केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये ओबीसी कोटा जो ओरिजिनल आहे तो एकोणीस टक्के आहे, विजे आणि एन टी अकरा टक्के आहे. विजे आणि एन टी प्लस ओबीसी असं म्हणून ते तीस टक्के होतात, पण मूळ ओबीसी एकोणीस टक्के आणि सब कॅटेगरायझेशन मधले अकरा टक्के ज्यांना विमुक्त जाती म्हटलंय प्लस नोमॅडिक ट्राईब्स म्हटलेलं आहे, एन टी म्हटलेलं आहे, असे V J N T plus O B C यांचं सब कॅटेगरायझेशन हे महाराष्ट्रात तीस टक्के, पण त्यातले मूळ एकोणीस टक्के आणि खऱ्या अर्थानं सब कॅटेगरायझेशन जे आहे महाराष्ट्रामध्ये ते अकरा टक्क्यांचं आहे व्हीजे एन टीचं. आता महाराष्ट्राच्या बाबतीत हे आहे. आजच्या निर्णयाचा आणखीन एक महत्वाचा अर्थ या निर्णयामध्ये दडलेला आहे, तो म्हणजे धनगर समाजाला आरक्षण मिळू शकतं का? आणि हा निर्णय महाराष्ट्र सरकार किंवा अन्य कोणतं राज्य सरकार घेऊ शकतो का? तर होय, तसा निर्णय घेऊ शकतो आजच्या निर्णयाच्या आधारे. म्हणजे कसं, आता धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये एन टी सी म्हणून आहे, साडेतीन टक्के आरक्षण हे महाराष्ट्र सरकारनं धनगर समाजाला लागू केलेलं होतं एकोणीसशे नव्वद पासून, साडेतीन टक्के एन टी सी.
धनगर समाजाची मागणी आहे की आम्हाला एस टी मध्ये द्या, म्हणजे आदिवासी करा, एस टी मध्ये अनुसूचित जमातीमध्ये आम्हाला द्या, जिथे अनुसूचित जमातीचं महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं प्रमाण आहे सात टक्के, म्हणजे साडेतीन वरनं सात टक्क्यांवरती जिथे एस टी मध्ये सात टक्के मिळतं तिथे धनगर समाजाला आरक्षण हवं आहे, ही त्यांची मागणी आहे. आणि एस टीचा जो मूळ बेस आहे महाराष्ट्रातला, त्यामध्ये जितक्या जमाती आहेत त्या आदिवासी जमाती आहेत एस टी मध्ये, त्यांचं असं म्हणणं आहे की आधीच आमच्याकडं पात्र उमेदवार नसल्यामुळं जागा लॅप्स होत आहेत. उद्या जर का धनगर समाज आमच्या एस टी मध्ये आला तर सर्वच्या सर्व जागा धनगर समाज घेईल आणि त्यांचा राजकीय हेतू किंवा स्वार्थ हा लपून नाही. आता साडेतीन टक्के आहे, त्यांना सातही टक्के हवे आहेत, कारण आमच्याकडं सबकॅटेगरायझेशन नसल्यामुळे आम्हाला आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तसं प्रतिनिधित्व मिळणार नाही. आणि ती जी बाब आहे महाराष्ट्रामध्ये ती आता आजच्या निर्णयाने महाराष्ट्रातला जो एस सी आणि एस टी कोटा आहे त्यामध्ये सब कॅटेगरायझेशन झाल्यावरती एखाद्या जातीची जर का लोकसंख्या महाराष्ट्रामध्येच नऊशे किंवा हजार असेल तर त्याला त्या प्रमाणात जागा ह्या पुढे सरकतील, त्या प्रमाणात वेगवेगळ्या सेवा सुविधांचा लाभ मिळू शकतो. आणि धनगरांच्या बाबतीत मी असं म्हणेन की महाराष्ट्र सरकारनं जर का एम्पिरिकल डेटा नव्यानं राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून कलेक्ट केला धनगर समाजाचा आणि त्यांना असं म्हटलं की आम्ही यांना एस टी मध्ये आता जे सब कॅटेगरायझेशन सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या आधारे आम्ही करतो आहोत तिथेच आम्ही धनगरांना बसवू शकतो. पण त्या निर्णयाला जर का कोणी हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केलं तर तिथं ते टिकलं पाहिजे आणि ते टिकवण्याची जबाबदारी ही जे सरकार देईल राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालाच्या आधारे त्यांची असणार आहे. म्हणून ही एक रिस्क आहे की राज्य सरकार इथं देऊ शकतं, पण सुप्रीम कोर्ट तेव्हा काय विचार करेल हे सांगता येत नाही. पण या निर्णयाने एक मात्र नक्की आहे की सब कॅटेगरायझेशनचा आधार घेऊन राज्य सरकार धनगर आरक्षण हे बाद झालं होतं, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की यांना नाही, तिथं आता महाराष्ट्रामध्ये हा समाज अपवादात्मक स्थितीमध्ये आलेला आहे, मागास बनलेला आहे आणि तो एस टी मध्ये जाण्यास पात्र आहे. तसा जर का एम्पिरिकल डेटा राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे आला आणि राज्य सरकारने त्यांना आरक्षण एस टी मध्ये सब कॅटेगरायझेशन इतर जमातींसोबत करून जर का दिलं, त्याला उद्या अर्थात कोणी ना कोणी चॅलेंज करणारच आहे. तर उद्या चॅलेंज केल्यावरती ते टिकलं तर टिकेल, नाही तर पुन्हा अडकेल, असं होऊ शकतं. आता आणखीन महत्वाचा अर्थ आजच्या निर्णयामध्ये दडलेला आहे, तो म्हणजे काँग्रेस प्रणित इंडिया अलायन्स जी मागणी करते किंवा एनडीएचा भाग असलेल्या नितीश कुमारांची जनता दल युनायटेड जी मागणी करते की राष्ट्रीय स्तरावरती जात निहाय जनगणना झाली पाहिजे.
आपल्याकडे आज भारतात दोन हजार अकराला शेवटचं सेन्सस झालं होतं, म्हणजे शेवटची राष्ट्रीय जनगणना ही दोन हजार अकराला झाली. ड्यू होती दोन हजार एकवीसला, ती झालेली नाही. आता चार वर्ष होऊन गेलेले आहेत, अजून ती काही ड्यू असलेली दोन हजार एकवीसची राष्ट्रीय जनगणना अर्थात सेन्सस ही काही झालेलं नाही. म्हणजे दोन हजार अकराचंच जे सेन्सस आहे राष्ट्रीय जनगणना, त्या आधारेच आपण सगळं काही सब कॅटेगरायझेशन सगळ्या काही गोष्टी करतो आहोत. आणि नाही म्हटलं तरी दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीस आज बारा तेरा वर्ष तसेच निघून गेलेले आहेत. लोकसंख्येचं आणि जातनिहाय लोकसंख्येचं किंवा टक्केवारीचं प्रमाण हे वाढलेलं आहे. म्हणून मग काँग्रेस प्रणित इंडिया अलायन्सची ही मागणी आहे. राहुल गांधी रोज संसदेमध्ये आपण बघितलं की हा आठवडा अख्खा भांडतायत की कास्ट सेन्सस झालं पाहिजे, जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे. यासाठी काही करायचं नाहीये. जी राष्ट्रीय जनगणना दोन हजार एकवीसची अजून झालेली नाही ती करत असताना एक कॉलम फक्त ऍड करायचा आहे की जात जनगणनाचा तो कॉलम असेल की ज्यामध्ये जनगणना करतानाच तुम्ही कोणत्या जातीच्या आता कॉलममध्ये लिहिलं की मग तशी ती टक्केवारी ही निघेल आणि त्यासोबतच कास्ट सेन्ससही होईल, अशी मागणी ही विरोधकांची अर्थात इंडिया अलायन्सची आहे. त्याला बळ आता या सुप्रीम कोर्टाच्या आजच्या निर्णयानं मिळालं. आजच्या निर्णयानं काय झालंय माहिती आहे का, की ओबीसीमध्ये सब कॅटेगरायझेशन हे तुम्ही करा असं इंदिरा सहानी जजमेंट जे एकोणीसशे ब्याण्णवला आलं होतं त्यातून सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं. त्यानुसार अकरा राज्यांनी महाराष्ट्रासह ओबीसीचं काही प्रमाणात सब कॅटेगरायझेशन केलेलं आहे. आज सुप्रीम कोर्टानं या निवाड्यात सांगितलंय की तुम्ही आता एस टी एस सी मध्ये सुद्धा सब कॅटेगरायझेशन करा. आणि या सब कॅटेगरायझेशनसाठी ईश्वरय्या आयोगाच्या नंतर दोन हजार सतरा मध्ये निवृत्त न्यायमूर्ती गोरला रोहिणी यांचा आयोग नेमला गेला आणि गोरला रोहिणी यांचा आयोग एक अहवाल तयार केला ज्यामध्ये सब कॅटेगरायझेशनचं प्रमाण कसं असावं, सब कॅटेगरायझेशन कसं असावं याची शिफारस ही केंद्र सरकारला केलेली आहे. आणि रोहिणी आयोगानं हा अहवाल एकतीस जुलै दोन हजार तेवीस ला मोदी सरकारकडे दिला, म्हणजे केंद्र सरकारकडे दिला. सरकारनं मात्र तो स्वीकारला आहे का, त्याची अंमलबजावणी करायची आहे का, याबाबत अजून कुठलाही चकार शब्द काढलेला नाही. आता ज्या आयोगाच्या अहवालानुसार सब कॅटेगरायझेशन केलं तर काय होऊ शकतं, म्हणजे ओबीसी फॉर एक्झाम्पल देशभरात ओबीसीच्या नाही म्हटलं तरी सव्वीसशे जाती आहेत आणि महाराष्ट्रामध्येच तीनशे शेहेचाळीस जाती आहेत.
केवळ ओबीसी. तर या ओबीसी मध्ये जर का आणि व्हीजेएनटी म्हणून जर का केल्या तर महाराष्ट्रामध्ये तो आकडा तीनशे पंच्याण्णवच्या वर जातींचा जातो, ओबीसी प्लस व्हीजेएनटी. आणि देशभरात सव्वीसशे जाती आहेत. त्यांचं सब कॅटेगरायझेशन केलं तर रोहिणी आयोगाचा अहवाल असं म्हणतो, सर्व प्रकारच्या आरक्षणामधील वंचित घटकांना समप्रमाणात आरक्षणाचा लाभ हा मिळू शकतो सब कॅटेगरायझेशन म्हणून. आणि त्यासाठी सब कॅटेगरायझेशन जर का करायचं असेल तर अर्थात जातनिहाय जनगणना, कास्ट सेन्सस हे आवश्यक आहे. बिहार सरकारने मागच्या वर्षी आपल्याला माहिती आहे दोन हजार तेवीस मध्ये कास्ट सेन्सस राज्याअंतर्गत केलं, जातनिहाय जनगणना केली आणि त्या आधारे आश्चर्यकारक आकडेवारी समोर आली. ती आकडेवारी काय आली की पंच्याऐंशी टक्के समाज मागास निघाला आणि पंधरा टक्के समाज हा प्रगत निघाला किंवा पुढारलेला निघाला. आणि म्हणून मग बिहार सरकारने एक कायदा केला जो नोकरी आणि शिक्षणाच्या संदर्भातला होता मागच्या वर्षी दोन हजार तेवीस ला. त्यामध्ये बिहार सरकारनं पासष्ट टक्के इतकी राज्याअंतर्गत आरक्षणाची मर्यादा वाढवली. पण पटना हायकोर्टानं त्याला स्थगिती दिली आणि काल परवाकडे सुप्रीम कोर्टानंही आव्हान याचिकेला सांगितलेलं आहे की आम्ही पुढच्या सप्टेंबरमध्ये यावरती सुनावणी घेत आहोत. तोवर पटना हायकोर्टानं या कास्ट सेन्ससवर आधारित कायद्याला पासष्ट टक्के आरक्षण मर्यादेच्या जी स्थगिती दिलेली आहे आम्ही कायम ठेवतो, सप्टेंबर महिन्यात जेव्हा सुनावणी होईल तेव्हा बघू, असं काल परवाच या संबंधीच्या प्रकरणामध्ये खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर काँग्रेसचं जे कर्नाटकातलं सरकार आहे, सिद्धरामय्या सरकार, त्यांनी सुद्धा कास्ट सेन्सस कर्नाटकात करून घेतलं. पण तिथे आकडेवारी एवढी धक्कादायक आली की तिथला जो मातब्बर समाज आहे, वोकलिंगा आणि लिंगायत यांच्यामध्ये भांडणं लागू शकतात म्हणून त्यांनी तो गुंडाळून ठेवला. आता काँग्रेस इतकं दुटप्पी आहे की राहुल गांधी विरोधी पक्ष नेते म्हणून, काँग्रेसचे नेते म्हणून लोकसभेमध्ये जोरजोरात ओरडतायत की देशभर जात न्याय जनगणना झाली पाहिजे, तो निर्णय संसदेनं घेतला पाहिजे की राष्ट्रीय जनगणनेबरोबरच जात न्याय जनगणनेचा कॉलम ऍड करून जात न्याय जनगणना केली पाहिजे. पण त्याच वेळेस राहुल गांधींना याचा विसर पडतो की कर्नाटकातल्या त्यांच्या सरकारने राज्याअंतर्गत कास्ट सेन्सस जात जनगणना केलेली आहे, पण त्यामध्ये राजकीय तोटे जास्त दिसत आहेत म्हणून तो गुंडाळून ठेवलेला आहे. त्या उलट आता परिस्थिती आजच्या निर्णयानं काय झाली, नितीश कुमार हे संभ्रमात असू शकतात की जर का आता सुप्रीम बळ मिळालेलं आहे सुप्रीम कोर्टाचं की जात न्याय जनगणना करा, ओबीसीचं सब कॅटेगरायझेशन एकीकडे जे आहेच आणि आता दुसरीकडे एस सी एस टीचं पण तुम्हाला आम्ही करायला देतोय, राज्य सरकारांनी एम्पिरिकल डेटा प्रत्येक समाजाचा कलेक्ट करून ते करावं. मग इतका सगळा खर्च कशासाठी? जर का राष्ट्रीय जनगणनेबरोबरच एक कॉलम ऍड करून जात न्याय जनगणना केली तर ते होऊ शकतं. आता नैतिक दबाव हा सुप्रीम कोर्टाच्या आजच्या निर्णयानं केंद्र सरकारवर सुद्धा येणार आहे.
आणि विरोधक ती मागणी करतातच आहे. हा या निर्णयाचा अर्थ आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीनं म्हणाल, मगाशी मी म्हणालो होतो की महाराष्ट्राची केस स्टडी आपण घेऊया, त्या दृष्टीनं जर का विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आत्ताचं जे आरक्षण आहे ते बहात्तर टक्के, बासष्ट टक्के किंवा बहात्तर, म्हणजे यासाठी की महाराष्ट्रात S C, S T, O B C, V J, N T, S B C हे जे आरक्षण आहे हे बावन्न टक्के आहे. बावन्न टक्के हे नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये पन्नास टक्के एवढं आरक्षण होतं. आणि इंदिरा सहानीच्या खटल्यानुसार एकोणीसशे ब्याण्णवच्या जी आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांची आहे ती आपण दोन टक्क्यांनी ओलांडतो. एस बी सी कॅटेगरीतलं जे दोन टक्के आरक्षण दिलेलं आहे ते फ्लोटिंग आहे आणि म्हणून मग महाराष्ट्रामध्ये ई डब्ल्यू एस दहा टक्के आणि एस सी बी सी मराठा आरक्षण दहा टक्के हे वीस टक्के लागू होण्याआधी पन्नास बावन्न ही टक्केवारी होती. पन्नास टक्के शिक्षणात, बावन्न टक्के नोकरीमध्ये, पण फ्लोटिंग दोन टक्के. का तर ते उल्लंघन होतं आरक्षणाच्या मर्यादेचं. सांगायचं तात्पर्य असं आहे की महाराष्ट्रामध्ये एस सीचं जे आरक्षण आहे ते तेरा टक्के आहे अनुसूचित जातींचं, शेड्यूल कास्टचं, त्यामध्ये बौद्धांसह एकोणसाठ जाती येतात. महाराष्ट्रात एस सींना तेरा टक्के आरक्षण आहे, ज्यामध्ये बौद्धांसह एकोणसाठ जाती येतात. एस सी मध्ये सुद्धा बहुतेक लाभ बौद्ध घेतात आणि फार कमी बाकीच्या जातींना मिळतात अशी ओरड आहे. आणि म्हणून हे सब कॅटेगरायझेशन सुद्धा फार महत्वाचं आहे की कोण्या ठराविक निवडक जातींनाच सर्वाधिक लाभ मिळतो आणि काहींना तो मिळतच नाही, म्हणून या सब कॅटेगरायझेशनचं स्वागत सर्व स्तरावरनं होतंय. हा निर्णय फार महत्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये जसं मी म्हणालो की एस सींना ज्या एकोणसाठ जाती आहेत बौद्धांसह तेरा टक्के आरक्षण आहे. एस टी शेड्यूल ट्राईब त्यामध्ये सत्तेचाळीस जाती आहेत, त्यांना सात टक्के आरक्षण आहे. म्हणजे एस सी आणि एस टी मिळून वीस टक्के आरक्षण वेगळं काढा. या वीस टक्के आरक्षण जे महाराष्ट्रातलं आहे इथे आता आजच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार सब कॅटेगरायझेशन इम्पेरिकल डेटा घेऊन राज्य सरकार करू शकतं की जेणेकरून एकोणसाठ प्लस सत्तेचाळीस जाती ज्या आहेत, म्हणजे यांची जर का आपण एकत्रित गोळाबेरीज केली तर ती किती होते, सोळा दहा, एकशे सहा, एकशे सहा जातींचं sub categorisation S C plus S T वीस टक्के आरक्षणाचं करा असा निर्णय महाराष्ट्राच्या दृष्टीनं आजचा आहे.
एकशे पाच.
त्यानंतर महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या ज्या जाती आहेत, ज्या प्युअर ओबीसीज आहेत त्या तीनशे शेहेचाळीस जाती आहेत, त्यांना एकोणीस टक्के आरक्षण आहे. प्लस महाराष्ट्रानं जे सब कॅटेगरायझेशन केलं त्यानुसार, आणि ते एकोणीसशे चौऱ्याण्णवला शरद पवार मुख्यमंत्री असताना जी आर काढून केलं, त्यालाही चॅलेंज वेगळ्या पद्धतीने केलं, मी नंतर सांगेन. पण जे सब कॅटेगरायझेशन झालं त्यामध्ये विमुक्त जाती त्या चौदा जाती आहेत, ज्याला आपण विजे म्हणतो महाराष्ट्रात, तीन टक्के आरक्षण दिलेलं आहे विजेंना महाराष्ट्रात. त्यानंतर N T B nomadic tribe B मध्ये पस्तीस जमाती आहेत, त्यांना आपण अडीच टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्यानंतर एन टी सी धनगर समाज, त्यांना साडेतीन टक्के आरक्षण दिलेलं आहे, जे एकोणीसशे नव्वद पासून आहे एन टी सी मध्ये. त्यानंतर एन टी डी ज्यामध्ये वंजारी समाज आहे त्यांना दोन टक्के आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे O B C, V J, N T B, N T C, N T D, O B C, V J, N T असं तीस टक्के आरक्षण हे ऑलरेडी सब कॅटेगराइज्ड महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. महाराष्ट्रासह अशी अकरा राज्य आहेत. त्यानंतर एस बी सी हे एक स्पेशल बॅकवर्ड प्रवर्ग किंवा कास्ट कॅटेगरी अशी आपण दिलेली आहे, दोन टक्क्याचं ते फ्लोटिंग आहे. या उलट आत्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष अधिवेशन घेऊन महायुती सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, ते एसईबीसीचं आहे. म्हणजे सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड अपवादात्मक स्थितीमध्ये एखादा समाज आरक्षणास पात्र ठरतोय, राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालानुसार त्यांना तुम्ही आरक्षण देऊ शकता, अशी एकशे पाचावी घटना दुरुस्ती ही दोन हजार एकवीस मध्ये झाली. त्याच्या आधारे जे काही सुप्रीम कोर्टानं काही नॉर्म्स बदलून दिले होते की सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मराठा समाज कसा मागासलेला होऊ शकतो, यासाठी महायुती सरकारनं न्यायमूर्ती सुनील शुक्रे आयोगाचा म्हणजेच राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेतला आणि त्या अहवालामध्ये सांगितलं की अठ्ठावीस टक्के मराठा समाज आहे, त्यांना सध्याच्या ओबीसी कोट्यामध्ये न टाकता त्यांना राज्यघटनेच्या पंधरा पंधरा चार आणि सोळा चार अनुच्छेदान्वये तुम्ही आरक्षण देऊ शकता आणि त्यानुसार ते S B C S B C हे दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलंय. पण ते दिल्यानंतर ईडब्ल्यू एस दहा टक्के जे एकोणीसशे सॉरी ईडब्ल्यू एस दहा टक्के आरक्षण जे दोन हजार एकोणीसला लागू झालं होतं मोदी सरकारच्या निर्णयाने, तो लाभ मात्र आता मराठा समाजाच्या हातून गेलेला आहे. ईडब्ल्यू एस दहा टक्के राष्ट्रीय स्तरावरती लागू झालं की खुल्या वर्गातल्याही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय हा दोन हजार एकोणीसला मोदी सरकारनं निवडणुकीच्या तोंडावरती घेतला होता. संसदेत कायदा करून घेतला आणि सुप्रीम कोर्टही त्याला काही करू शकलेलं नाही, ते अजूनही लागू आहे. तर त्याचा फायदा मात्र आता मराठा समाजाला राज्यामध्ये एसईबीसी दहा टक्के लागू झाल्यामुळे तो फायदा त्यांचा गेलेला आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये आत्ता बहात्तर टक्के इतकं आरक्षण आहे. आणि सब कॅटेगरायझेशन झाल्यावरती जो एस सी आणि एस टी मधला वंचित घटक आहे त्यांना याचा फायदा होईल. आता ओबीसी आरक्षणाला स्थगितीची मागणी महाराष्ट्रामध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब सराटे यांनी मुंबई हायकोर्टामध्ये केली आणि त्यांनी दोन गोष्टीला चॅलेंज केलेला आहे. त्यामध्ये दोन हजार एकचा आरक्षणाचा कायदा आणि दुसरं दोन हजार दुसरं तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर. तर या दोन बाबींना त्यांनी आव्हान देऊन याचिका दाखल केली. त्यावरती देवेंद्र कुमार उपाध्याय जे मुंबई हायकोर्टाचे सरन्यायाधीश मुख्य न्यायाधीश आहेत मुंबई हायकोर्टाचे, त्यांनी राज्य सरकारला प्रतिज्ञापत्र सादर करायला सांगितलं. पण अजूनही राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्र सादर केलं नाही केलं काही कळायला मार्ग नाही, कारण ही केस काही पटलावरती तशी येत नाहीये. सांगायचं तात्पर्य असं आहे, आजच्या निर्णयानं अनेक बाबी ह्या महत्वाच्या ठरणार आहेत. त्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे राष्ट्रीय जनगणना जी दोन हजार अकरा पासून झालेली नाही ती लवकरात लवकर घ्यावी यासाठी विरोधी पक्ष केंद्र सरकारवरती दबाव आणतील आणि त्याच जनगणनेमध्ये एक कॉलम ऍड करून जात जनगणना करा, कास्ट सेन्सस करा, ही ही मागणी ते लावून धरतील. आणि त्याही पलीकडे एवढं ओबीसीचं सब कॅटेगरायझेशन, एस सी एस टीचं सब कॅटेगरायझेशन, महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं आरक्षण, धनगर समाजाचं आरक्षण, गुजरातमध्ये पाटीदार समाजाचं आरक्षण, त्यानंतर हरियाणामध्ये जाट समाजाचं आरक्षण, तेलंगणा आंध्र प्रदेशमध्ये कापू समाजाचं आरक्षण, म्हणजे काय या सर्वांना आरक्षणाच्या चौकटीमध्ये आणताना जी इंदिरा सहानी खटल्याची एकोणीसशे ब्याण्णवची आरक्षणाची मर्यादा आहे पन्नास टक्क्यांची, ती वाढवावी लागणार आहे. ती वाढवली नाही तर येऊन जाऊन ही प्रकरणं सुप्रीम कोर्टात अडकू शकतात, प्रलंबित राहू शकतात, पिढ्याच्या पिढ्या खस्ता होऊ शकतात. म्हणून आता विरोधकांच्या वतीनं केंद्र सरकारवर, खास करून मोदी सरकारवरती हा दबाव बनणार आहे की आरक्षणाची मर्यादा जी पन्नास टक्क्यांची आहे ती किमान पासष्ट टक्के करा. परवा उद्धव ठाकरेंनी ती मागणी लावून धरली की आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा लोकसभेचा आहे, तुम्ही दोन तृतीयांश बहुमतानं कायदा करा, आम्ही त्याला पाठिंबा देतो. शरद पवारही मागं म्हणाले की पासष्ट टक्क्यांची ती मर्यादा झाली पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे, संसदेत विधेयक आणून ते करा. आणि काँग्रेसची तर ती मागणीच आहे की जात निहाय जनगणना आणि आरक्षणाची मर्यादा आमचं सरकार आल्यावरती आम्ही ती पासष्ट टक्के करू. तर यासाठी आता आजच्या निर्णयामुळं दबाव वाढणारा, एक सुप्रीम बळ आजच्या निर्णयानं मिळालं असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
अगदी बरोबर आहे, सुप्रीम बळ वावगं ठरू नये, पण याच सगळ्या समीकरणांचा विचार करून ही जनगणना नेमकी जातनिहाय केली जाते की नाही, याचे राजकीय परिणाम तपासले जातील का, याचाही विचार होऊ शकतो. आणि कदाचित काय अडचणीचा आहे, काय फायद्याचा आहे याचाही विचार होईल का, आणि त्यातून ही जातनिहाय जनगणना कधी होईल, हे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न सातत्याने विचारले जातील. यावर सरकार काय निर्णय घेतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचे अपडेट्स आणि विश्लेषण आम्ही करत राहणार आहोत, त्यासाठी पाहत राहा लोकमत डॉट कॉम.